उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आता चांगलीच रंगतदार होण्याची चिन्ह दिसत आहेत. सत्ताधारी भाजपनं एनडीएकडून महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना उमेदवारी देऊन साऊथ कार्ड खेळलंय. त्यानंतर इंडिया आघाडीनंही माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना रिंगणात उतरवून तोडीस तोड डाव खेळलाय. लोकसभेत एनडीएचे दोनशे त्र्याण्णव, इंडिया आघाडीचे दोनशे चौतीस तर अन्य पक्षांचे पंधरा सदस्य आहेत. राज्यसभेत एनडीएचे एकशे बत्तीस, इंडिया आघाडीचे सत्याहत्तर तर इतर तीस सदस्य आहेत. आंध्रच्या रेड्डींना मैदानात उतरवून इंडिया आघाडीनं चंद्राबाबू नायडूंची कोंडी केली. याशिवाय अन्य पक्षांनाही खेचण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे भाजपनंही अतिसावध भूमिका घेतली. त्याचाच एक भाग म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना गळ घातली. लोकसभेत दोन्ही पक्षांचे अनुक्रमे नऊ आणि आठ खासदार आहेत. हे बघता त्यांचं मतदान महत्त्वाचं ठरू शकतं. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत ठाकरे आणि पवार एनडीएला मदत करणार का? त्यांना त्याचं काय बक्षीस मिळणार हे सगळं जाणून घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक, तुम्ही बघत आहात Bol Bindas. जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यानं उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक होते. या निवडणुकीत राधाकृष्णन यांना उतरवून भाजपनं मोठा गेम केलाय. दोन हजार चौदा पासून देशभर भाजपची घोडदौड सुरू आहे, पण दक्षिणेत अजूनही भाजपला नीट हातपाय पसरवता आलेले नाहीत. दक्षिणेतील अनेक राज्यांमध्ये भाजपचं फारसं अस्तित्व नसल्याचं दिसून येतं. हे लक्षात घेऊन भाजपनं राधाकृष्णन यांना रिंगणात उतरवून दक्षिणेतील मतदारांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केलाय. अर्थात इंडिया आघाडीनेही त्याला पक्क उत्तर दिले. इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी हेही दक्षिणेतले. रेड्डी मूळचे अविभाजित आंध्र प्रदेशचे. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश म्हणून त्यांनी काम केले. त्यामुळं दोघांमधील निवडणूक रंगतदार होऊ शकते. तसं एनडीए आघाडीकडे स्पष्ट बहुमत दिसतं. हे बघता राधाकृष्णन यांची निवड जवळपास निश्चित मानली जाते, परंतु विरोधक ही मोठ्या प्रमाणात एकवटलेले दिसत आहेत. त्यात आंध्रच्याच रेड्डींना रिंगणात उतरवून चंद्राबाबूंची गोची करण्यात आली. राधाकृष्णन हे संघाचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात, तर रेड्डी हे सामाजिक न्यायाचे पुरस्कर्ते म्हणून प्रसिद्ध आहेत. व्यक्तिगत मुद्दा लक्षात घेतला तर रेड्डी सरस ठरू शकतात. हे ओळखून भाजप सावध पावलं टाकताना दिसतंय. त्याचाच एक भाग म्हणून भाजपने इंडिया आघाडीतील घटक पक्षांना ओढण्यासाठी रणनीती आखली. त्याचाच एक भाग म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना घातलेली गळ. इंडिया आघाडीत ठाकरे आणि शरद पवार या दोघांच्याही पक्षांचा समावेश आहे. मात्र या दोन्ही पक्षांना दिल्लीत तितकंसं महत्त्वाचं स्थान दिलं जात नसल्याचं बोललं जातं. या पार्श्वभूमीवर फडणवीस यांनी उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीच्या निमित्तानं या दोघांशी साधलेला संवाद पुढे जाण्याची शक्यता वर्तवली जाते. एनडीए तेलुगू देशम सारख्या पक्षाबद्दल काहीसं संशयाचं वातावरण आहे.
नितीश कुमार यांच्या विश्वासार्हतेबद्दल शंका व्यक्त केली जाते. अशावेळी ठाकरे आणि पवार यांना सोबत घेऊन मोदी सरकारचं स्थान आणखी भक्कम केलं जाऊ शकतं. त्या बदल्यात पवारांच्या पक्षाला केंद्रात मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. ठाकरे यांनाही सरकारमध्ये सहभागी करून घेतलं जाऊ शकतं असं बोललं जातं. अलीकडे शिंदे आणि भाजपातील संबंध काहीसे ताणले गेलेत. त्यात शिंदेचा महत्वाकांक्षी स्वभाव भाजपाच्या एकसारखा आड येतोय. त्यामुळे शिंदेंना बाय बाय केला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. पवार काका पुतणे एकच आहेत असं आजही महाराष्ट्रातील बऱ्याच नेत्यांना वाटतं. त्यामुळे पवार आज ना उद्या केंद्रात सहभागी होऊ शकतात असं मानलं जातं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.